नमस्कार मित्रांनो, सर्व हिंदू बांधवांना तसेच माझ्या यूट्यूब फॅमिलीला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी चाललोय आता अ, शिव मंदिरामध्ये चाललोय. ॲक्च्युली पनवेलमधील आठशे वर्ष जुना मंदिर आहे, तिकडे चाललोय गुळसुंदे इथे. तर तुम्हाला दाखवतो, मी फर्स्ट टाइम चाललोय मी तिकडे. अ, आता वाजलेत पावणे चार अ, आणि हे बघा, फॅमिलीसोबत चाललोय आम्ही सगळे. आणि अ, पनवेलचे एवढ्या जवळ असून पण अ, माहीत नव्हता अ, मंदिर आठ- आठशे वर्ष जुना असा होता तो. आता व्हिडिओ बघितल्यानंतर समजला, त्याच्यामुळे चाललोय आता तिकडे गुळसुंदेला. आपण आता इथे कोणच्या इथे आलोय, शिवगंगाच्या इथे. इथे पण मस्तच गर्दी आहे. हे बघा, हर हर.
महादेव.
चला, हे बघ,
स्टॉल लागले. हम्म.
भरपूर गर्दी आहे. आणि जिथे चाललोय आपण गुळसुंदेला, तिथं तर याच्यापेक्षाच भरपूर गर्दी आहे, कारण की खूप लांबून येतात तिकडे दर्शनासाठी.
लय लय म्हणजे लय.
अं, डबल खांदा कॉलनी आहे, तिकडे पण जत्राच भरते मोठीच्या मोठी. तर चला, फर्स्ट टाइम चाललोय इकडे गुळसुंदेला. गुळसुंदे गावामध्ये गेलोय पण मंदिरामध्ये गेलो नव्हतो क- कधी. मस्तच नदीच्या बाजूला मंदिर आहे असा, त्याचा मंदिरच एकदम भारी आहे. जुन्या काळातलं मंदिर म्हणजे बघण्यासाठी एक नंबर. चला, तुम्हाला तिथे गेल्यानंतर ड्रोन शूट पण दाखवतो, मस्त दाखवतो. चला, आपण ड्रायव्हिंग करूया. सोडून गाडी चालव बोलते, तू जेवशील का हात सोडून? हा
जालना सांगत फक्त गाडी आली तरच हात लावायचा.
मग आणि तशी गाडी चालेल का मग? दिदू,
मोठा मोठा झाला.
ए दिदू,
हम्म.
बाय बाय कर, बाय बाय, टाटा कर, टाटा.
टाटा.
आमची बाय बाय आता टाटा बिटा करते मस्त. मम्मी पप्पा बोलते, आत्या बोलते, अजून काय,
दादा.
दादा,
दादा,
बाबा,
बाबा,
दीदी.
मांजरीला मा बोलते, मा मा, कावल्याला का.
कावळ्याला का?
का
आजची आठ तारीख, अकरा महिने कंप्लीट झाले आजच्या दिवशी. आता एक महिन्याने तिचा वाढदिवस येणार. वाढदिवस डायरेक्ट आपला फाईव्ह स्टार हॉटेलला आहे वाढदिवस. चला, मस्त जोरात करणार आता बर्थडे तिचा. सगळे आले पाहिजेत.
फटाफट.
तुम्ही पण या बड्डेला. आणि इकडे मागे बघा, दोघी जावा बहिणी, दोघींनी पण मॅचिंग मॅचिंग घातलेत साड्या. मीच मीच सोडून मी अं, ते काय कोणता कलर आहे? ब्राऊन, ब्राऊन कलर घातलाय. बाकी सगळे व्हाईट टाईप घातले.
मी नाही बाहेर घातला.
आज काही व्हाईट घालायचं असतं का?
हम्म.
हा,
हम्म.
काय माहित.
शिवरात्री आहे.
सगळे दिवस सगळे कलर सेम. फुल ट्रॅफिक,
आला बघ,
खाली पण उतरू शकत नाही, खाली एकदम हे आहे.
गाड्या मोटर गाड्यांना अडवले.
हे बघा. चला, आज महाशिवरात्र तसेच आज महिला दिन सुद्धा आहे.
काकी बाय.
सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या घरातल्या महिलांना देखील.
धन्यवाद.
आज महिलांचा दिवस आहे, मान सन्मान द्यायला पाहिजे. घरी जाऊन गप्पा राहायला लागेल. चला, ऍक्च्युली अर्धा अर्धा तास गेला आम्हाला इथेच ट्रॅफिकमध्ये, रस्त्याचं काम चालू आहे. तर आता हाय थोडा जवळपास आलोय.
सावली.
चला, वावेघरच्या इथं आलोय. वावेघरवरनं आता फक्त पाच मिनिटात पोहोचू. पार्किंगला जागाला मिळायला पाहिजे. माहिती नाही, पहिल्यांदा चाललंय. मोठी जत्रा असेल की नाही, गर्दी तर असणारच आहे, कारण की एवढा जुना मंदिर आहे तर. आणि लोकेशन बघा मस्त आहे समोरचा.
तिथं लोकेशन बघायला कुठली?
हम्म, बहुतेक गाड्या तिकडेच चाललेत. हर हर महादेव. चला, आपण आलोय आता इकडे, गाडी पार्किंग करूया.
तुला बोललो का नाही?
आपली गाडी मस्त इथं पार्किंगला लावलंय आणि इकडे जाऊया. रस्ता तर माहिती नाही कुठे आहे, इकडून आहे की पाठीमागून आहे ते बघूया, विचारूया. हा मम्मीला ते. चला, फायनली आलो आम्ही आज गुळसुंद्यामध्ये. आता चाललोय, बघूया रस्ता हाच असेल, कारण की पब्लिक सर्व इकडूनच चालले, त्याच्यामध्ये हाच असेल. दिदू, ए दिदू, टाटा टाटा. हे बघा, व्हाईट व्हाईट मॅचिंग मॅचिंग दोघी बहिणी. पुरेश थांब. पब्लिक पण भरपूर ठिकाणी होऊन इकडे येते दर्शनासाठी. आ- आतमध्ये नदीच्या बाजूला आहे मंदिर ऍक्च्युली. चल चल चल, हात पकडायला जाऊ नको. भोलेनाथ.
जैसे उदय है.
पोरं नुसता हे घे ते घे त्रास देणार. घरी खेळणे आहेत तरी पण खेळणे घे खेळणे घे बोलणार शंभर टक्के. हे चल थांब, असते असते.
बघाय ना गर्दी किती आहे. आता गर्दी अजून वाढेल, संध्याकाळ झाली ना गर्दी वाढेल अजून. राम राम. इकडं बाय बायला चप्पल, सँडल, बूट. आणि इकडे बघूया अजून काय काय आहे आपण. इकडे मेहंदी काढतो का पुरेश? बघ कसं वाजवतोय नुसती जत्रा जत्रा. चला पहिला दर्शन घेऊया, नंतर थोडा बसू, नंतर काय यांना थोडा नाश्ता काय करायचा असेल ते करून घेतो. आणि इकडे गर्दी भरपूर आहे, तरी पण लवकर चाललोय तर दर्शन लवकर भेटेल. अं, अजून लेट झालं तर फुल गर्दी वाढेल, मग दर्शनाला आपल्याला वेळ लागेल. तोपर्यंत पहिला दर्शन घेऊन घेऊया आपण. हा इकडे मंदिर आला, तुम्हाला फ्रंट साईडून दाखवतो. हा ही बॅक साईड आहे. चप्पल वगैरे काढली इकडे, आता इकडे आतमध्ये जातोय दर्शनासाठी. हर हर महादेव. चल कुठे गेला? हा चल पाय पाय पाया पड. हा थांब, पाया तर पड आधी, नंतर चल पुढे चल इथं. लाईन बघा किती आहे. प्रवेश लाईन बघ इकडे भरपूर आहे. मस्तच नदीच्या बाजूला मंदिर आहे. नदीला पाणी पण भरपूर आहे. आणि हा इकडे असा मंदिर आहे मस्तच.
ओम नमः शिवाय. बाप्पा बाप्पा, तेव्हा बाप्पा आला बाप्पा. चला दर्शन घेऊ चला आपण आतमध्ये आता. ओम नमः शिवाय. गर्दी अजून वाढेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अहो तुम्हाला काय आयडिया द्या. चला ओम नमः शिवाय. तिथं आमच्या आतमध्ये गेलते ना तिथं, हा काय पडा. चला दर्शन मस्त झालेलं आहे आमचा. तिथून डायरेक्ट तिकडे जवळून जाऊन दर्शन घेतलंय. दर्शन तर झालंय, आता थोडा तिथे नदीच्या इथे बसूया मस्तच, आणि ड्रोन शूट पण करूया थोडाफार. पहिला विचारतो इथे कोण गायवाला आहे त्याला. हो मस्त, ये हिला घे ना जरा. चला आपण आता इथे रहिवासी आहेत, त्यांना विचारलंय ड्रोन शूटसाठी, तर उडूया बघूया इथे उभा राहून. पूर्वेश, पूर्वेश आमचा हातपाय धुतोय. दे बस आणि इथेच बस लगेच. हा का मित्रांनो, चला आपण आता थोडा ड्रोन शूट करूया इथे समोरून, आणि मंदिर कसं आहे ते तुम्हाला दाखवतोच ड्रोनच्या माध्यमातून. चला मस्त, आता गर्दी पण वाढली.
चला, इकडे आमचं दर्शन पण मस्त झालंय आणि लाईन पण नव्हती जास्त, काय नाही. अं, पाच मिनिटातच दर्शन झालंय. आणि हा तिकडे बघा, त्याचं अजून मन भरलं नाही, अजून खाली पाण्यातच जातोय पाय धुवायला. <laughs> चला, हे इकडे सर्व पब्लिक इकडे खाली येते. सिद्धू मम्पी ते
ते बघ. हम्म.
Ma'am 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 ma'am
अहं.
ते बघ तिकडे बघ होडी. इकडे आपल्या भावाचा दुकान आहे मस्त हार फुलांचा, मंदिराच्या समोरच आहे. चला, मस्त दर्शन झालं, आता जातो निघतो दुसरीकडे. चला तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या फॅमिलीने दर्शन घेतलेलं आहे मस्त अं, इथे मंदिरामध्ये जाऊन. तर आता बघूया, अं, वाजले तर आता पाच वाजलेत, स- सव्वा पाच, तर दुसऱ्या ठिकाणी जाऊया आता दर्शनासाठी. तोपर्यंत चलो, चला चला चला, आता खायला घ्या, चला मस्तच.
दुधू आमचं खाते.
मंदिराला किती वर्ष आली या मंदिराला? किती? तुम्ही इथे कधीपासून येत आहे? अच्छा अच्छा. गर्दी ॲक्च्युली फुल वाढले आता आणि लाईन पण भरपूर झाली आहे. हा बघा, याचा लक्ष बघा. आता हा काय ना काय मागणार. जत्रेत आले आणि महिलांचा हेच फेवरेट जत्रेत आल्यावरती सेल सेल दहा रुपये. वडापाव पाहिजे ना तुला? हे बघ होते अजून तयार होत आहे. दे साधे मला पार्सल. घड्याळ पाहिजे, घड्याळ पाहिजे बोलतो. घड्याळ घेतला छोटा तीस रुपयाला. चल टायमिंग सहा वाजून तीन रुपये तीन झाले. आता सेट करतो याचा घड्याळ. खुश खुश का? वरती बघ <laughs> वरती बघ. आता टोपी पण घाल की, हे बघ. चला पूर्वेशला आमच्या घड्याळ घेतला. आता पूर्वेश पण खुश, नाही तर रडत होता, नाराज होता. आता सांग मला किती वाजले? <laughs> किती वाजले सांग. नाही माहित मग नुसतं पॅन्ट अशी गेली, पॅन्ट खाली की. चला गाडीजवळ जाऊया, बाकी फॅमिली गेली माझी गाडीवर जाऊ. किती वाजले?
किती वाजले पूर्वेश? किती वाजले?
किती वाजले?
किती वाजले?
किती वाजले सांग. <laughs> किती वाजले? घड्याळ घे, घड्याळ घे. एक दोन ते आकडा माहिती आहे का त्यातला? त्यांची गर्दी बघ किती वाढले, बापरे बापरे. इथं तर एवढी गर्दी आहे, अजून आतमध्ये भरपूर गर्दी आहे. चला आपली गाडी निघेल की नाही बघायला लागेल. हे इकडे आपली गाडी आहे आतमध्ये. नवीन जोडा आलाय दर्शनासाठी. लाजतंय लाजतंय <laughs> जोडपा लाजतंय. जा दर्शन घ्या आणि सावकाश जा घरी. झालं जातो आम्ही पण. चला चला मस्त वडापाव खाल्ला. तिखट लागला पुरुष नाही ना? मग इकडे इकडे दोघींचा उपवास आहे, त्याच्यामुळे ते तोंडाला पाणी आलं ना.
पाणी मागव.
पाणी पिते, उपास आहे तर. चला आता जाऊया इथून.
पाणी
ट्रॉफिक असेल सावल्या मार्गे, आता काय करावं काय
पाहिजे का?
हो पाहिजे.
समजत नाही. जर चौक मार्गे गेलो तर उशीर लागेल थोडा भरपूर.
थांब एक मिनिट.
इकडूनच जातो थोडा असते असते.
धर. तू पी त्याला ते पटकन. माझा तो येऊ.
आमचा वडापाव खाऊन झाला, आता यांना उसाचा रस दोघींना दोघींना म्हणजे सगळेच पिणार आहेत, पण आता ह्या मजबूत पितील आता उसाचा रस. चला उसाचा रस पण पिला याई, मस्त पोट भरलाय. आम्ही तर वडापाव खाऊन उसाचा रस पिलाय, आमचा तर अजूनच काय करू. ह्या बाय चटणी खातोय वडापावची नुसतीच. तिखट नाही लागत तुला?
रोजच पितात ना.
बापरे. चला आता आमच्या इथे जाऊयात, आमच्या नदीच्या इथे शिवमंदिर आहे, तिथे जातो आता दर्शनाला. सकाळपासून कार्यक्रम असतात. मी ऍक्च्युली बाहेर होतो त्याच्यामुळे गेलो नाही सकाळी. आता जातो तिकडे दर्शन घेतो.
वेदू ओय
रस्ता जाम खराब आहे रे इथे. हे बघ
वेदू
बघ इथे ट्रॉफिक नाही, दर्शनासाठी गर्दी.
मराठी बघा.
चला आपण आता गुळसुंदेवरून आलो दर्शन घेऊन, आता आपल्या नदीच्या इथं जाऊया दर्शनाला. चला इकडे आता आपण दर्शन घेऊया मस्तच. आणि हे आमची कर्णावती नदी आहे. नीट पाया पड पुरेशे
आम्हाला पाहिजे. मी पाया पडू थांब. मी पाय ऐ, सोड. दादा. काकी, पाय पडवाला या.
जा. यांचा बघ काय चाललंय तिकडे नदीत. ओम नमः शिवाय.
दगडावर मुतले.
काय रे, काय चाललंय तुझं? पाणी चांगलं आहे का? मग चला आता.
कुठं पवायला? मी इथं बसलोय.
तर चला मित्रांनो, मस्त आज महाशिवरात्रीनिमित्त आमचं दर्शन मस्तच झालंय गुळसुंदे येथे आणि आता आमच्या नदीवरती, कर्णावती नदीवरती. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट राहू दे आपल्या व्हिडिओला. तर चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.